विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात अकोला शहराचे जेही मुद्दे आहेत, शेतकऱ्यांचे जेही मुद्दे आहेत, त्याच्यावर सविस्तर चर्चा आज होणार आहे. मी नेहा पाटील माझ्या आरआरसीच्या सगळ्या दर्शकांचं स्वागत करते आणि आज अकोला पूर्वचे आमदार रणधीर भाऊ सावरकर माझ्यासोबत आहेत आणि संपूर्ण चर्चा विधिमंडळात काही त्यांनी प्रश्न उपस्थित केले यावर सविस्तर माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. माझा पहिला प्रश्न तुम्हाला हा आहे की विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात तुम्ही अकोल्याचे कुठले मुद्दे उपस्थित केलेत?
पस्तीस प्रश्न आम्ही टाकले होते आणि चार लक्षवेध्या होत्या.
अच्छा. अच्छा.
प्रामुख्याने पांदन रस्ते, मूलभूत सुविधा, काही ठिकाणी जे चुकीचे प्रकार घडले तो विषय, अशा अनेक सरकारी दवाखाना, असे पस्तीस तारांकित प्रश्न होते. दोन तीन लक्षवेध्या होत्या. त्यातल्या काही लक्षवेध्या पुकारल्या गेल्या, काही लक्षवेध्यांचे उत्तरं येतील, असं साधारणतः विधिमंडळाचं स्वरूप होतं.
अच्छा.
परंतु कामकाजाचे दिवस तसा विचार केला तर तीन आठवडे तरी अधिवेशन होतं, तरी कामकाज हे पंधरा दिवस चाललं फक्त. आणि त्यामुळे साधारणतः सात ते आठ हजार प्रश्न उपस्थित झाले. तर त्यामध्ये आठ दहा प्रश्न आमच्या पुस्तकात छापल्या गेले, बाकी प्रश्नाचं उत्तर लेखी स्वरूपात येईल.
बरं, राज्यस्तरावरचा कुठला मुद्दा तुम्हाला लोकहितकारक वाटला?
राज्यस्तरावर आता मुख्यमंत्री सौरवाहिनी जी योजना आली आहे, ज्याच्यामध्ये आपण सर्व जेवढे अर्ज आहेत, म्हणजे आपली एक कुसुम नावाची योजना होती, त्यानंतर आता जी योजना आली त्याच्यामध्ये अकोला जिल्ह्याचा विचार जर केला तर चार हजाराच्या वरते सौर पंपाची मागणी होती, कृषी पंपांची. सरकारनं निर्णय घेतला की आपण कृषी पंप देणारच नाही, आपण सौर पंप देऊ. त्याच्यासाठी जे नऊशे त्र्याण्णव अर्ज होते ते आपण रद्द करून त्यांना सौरमध्ये अर्ज करायला लावले. चार हजार अर्ज दिल्यानंतरही फक्त अकराशे लोकांनी पैसे भरले. पैसे न भरण्याचं कारण असं होतं की ज्या अकराशे लोकांनी पैसे भरले त्यांनी जेव्हा पोर्टलवर एजन्सी सिलेक्ट करायला गेले तर त्या एजन्सीचा कोटा फुल झाल्यामुळे त्या एजन्सीला नवीन पंप देत देता येत नाही तसं होतं. मग आता एक अधिवेशनात अनेक लोकांनी प्रश्न उपस्थित केल्यानंतर देवेंद्रजींनी एक मोठा निर्णय घेतला आणि नवीन एजन्सी आपल्याला दिली आणि आता सर्व अर्ज आपण मंजूर करून राहिलो. आज रोजी अकराशे काही अर्ज जे होते त्याच्यापैकी एक हजार अठ्ठावन्न अर्ज या तीन दिवसात आपण मंजूर केले. पुढच्या तीन चार महिन्यामध्ये आपण जवळपास सर्व अर्ज मंजूर करू. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, आमचं सरकार दोन हजार चौदाला यायच्या आधी वर्षात दहा वीस पंचवीस हजार कृषी पंप देण्यात येत होते. माननीय बावनकुळे साहेब जेव्हा झाले आले तेव्हा ते अर्ज पन्नास हजार ते एक लाख प्रतिवर्ष दिल्याचं धोरण होतं. आणि मागील वर्षी आपण दोन लाखापेक्षा जास्ती कृषी पंप पूर्ण महाराष्ट्रात दिले.
अच्छा. अकोला शहराचे भूमिगत गटार, ई बस आणि मोर्णा नदी यांचं सौंदर्यीकरण कधी होणार?
मोर्णा नदीच्या सौंदर्यीकरणाच्या बाबतीत आपले खासदार अग्रेसर आहेत. ते त्याचा फॉलोअप वातावरणाच्या संबंधित जे खातं आहे, एन्व्हायरमेंटल मिनिस्ट्री त्याला म्हणतात, त्याच्याकडे ते फॉलोअप करून राहिले. डी पी आर आणि हा सारा विषय खूप कठीण आहे, परंतु सौंदर्यीकरण करत असताना नदीमध्ये गटाराचं पाणी जाऊ नये हा पहिला बेसिक त्याचा विषय असते. आणि म्हणून आपण अंडरग्राऊंड ड्रेनेजचा पहिला विषय असा केला की मोठमोठे नाले जे आहेत ते अंडरग्राऊंड ड्रेनेजशी जोडले. आता मोठमोठ्या नाल्यांना आपल्या घरगुती ड्रेनेज जे आहे त्याचं काम सुरू झालं आहे. दोनशे चारशे कोटीचा प्रस्ताव आपण मंजूर केला होता शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना, ते काम सुरू झालेलं आहे. बऱ्यापैकी ते काम पुढच्या वर्षभरात कंप्लीट होईल अशी साधारणतः स्थिती आहे.
अच्छा, आपल्या बेरोजगारांसाठी तुम्ही विधिमंडळात कुठले मुद्दे उपस्थित केले आणि बेरोजगारांसाठी अकोल्यात काही उद्योग येतील काय यावर कुठला भर टाकला?
आता आर डी जी कॉलेजमध्ये कौशल्य विकास मंत्रालयामार्फत बेरोजगारांचा एक मेळावा घेतला गेला परवाला. आपल्याकडे जवळपास तीन हजारावर ते उद्योग आहेत, ते काम करूनच राहिले. आता आम्ही बेरोजगारी दूर करायची असेल तर उद्योगांना लागतील. शेवटी शेती क्षेत्रामध्ये रोजगार निर्माण करण्याला एक मर्यादा आहेत आणि म्हणून आपण बाबुळगाव ते बोरगाव या दरम्यान दोनशे हेक्टरपासून तर पाचशे हेक्टर जागेचं अधिग्रहण करून M I D C phase six आपण सुरू करू. तिथं एक दोन चारशे पाचशे नवीन रोजगार निर्माण करणारे कारखानदारी उभी राहिली तर रोजगाराची समस्या निश्चित स्वरूपात दूर होईल. दुसरा त्याच्यामध्ये उपाय नाही आहे स्थानिक रोजगार निर्माण करण्याचा. पण दुसरा एक इलाज असाही आहे की सॅच्युरेशन पॉईंटला कुठे कधी कुठलीही इंडस्ट्री येत राहते. एक जमाना असा होता की आपण पुणा, मुंबई, नाशिक हे गोल्डन ट्रायंगल होतं, तिथं सॅच्युरेशन झालं. आता जालना, औरंगाबाद आणि नागपूर हे नवीन मॅग्नेट झालेलं आहे उद्योगाचं. आणि इथं जेव्हा सॅच्युरेशन येईल वर्षभरात, त्यानंतर अकोला, बुलढाणा आणि अमरावती इथं मात्र चांगला पूल राहील रोजगारा निर्माण करणारी कारखानदारी आणायचा, कारण की आपल्याला लेबर खूप चीप आहे.
नक्कीच, जेमतेम विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात अकोला शहराचा संपूर्ण विकास होईल याचे सगळे प्रश्न सरांनी विधिमंडळात मांडलेले आहेत आणि त्याचे सविस्तर मुद्दे, त्याचे चर्चा आपण आता बघितली आहे, त्याचे उत्तर सुद्धा आपण जाणून घेतलेले आहेत. आणि धन्यवाद सर.
Thank you, आभारी आहे.
मी नेहा पाटील, कॅमेरा पर्सन पवन इंगडे सोबत R R C news Akola.